नमस्कार, स्वागत आहे आपलं DMP prime YouTube चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पारगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील प्रगतिशील शेतकरी नाथाजी दत्तात्रय पवार, पारगाव यांच्या आले पिकाची योशोगाथा आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. या आले पिकामधील नियोजन कशा पद्धतीत असतं ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
मी श्री नाथा दत्तात्रय पवार. हां.
तर हे आलं पिकासाठी तुम्ही जमीन कोणत्या प्रकारची निवडली?
जमीन ही काळी काळी कसदार जमीन आहे.
याची मशागत कशी केली तुम्ही?
उभी आडवी नांगरट, दोन वेळा रोटर.
आणि बाकीचं खताचं नियोजन कसं केलं?
खताचं कंपोस्ट खत टाकलं. पहिल्यांदा 100 पिशवी नांगरटी टाकली, 50 किलोची बॅग.
नांगर. हां.
आणि नंतर बेडवरती 50 बॅगा टाकल्या बेडवरती.
आणि शेणखताचं काय?
शेणखत नाही अजिबात,
मेंढरं वगैरे काय?
तसलं काही सुद्धा नाही.
किती दिवस तापून दिलेलं तुम्ही?
रान एक दीड महिना तापलं, कारण ऊस लेट गेल्यामुळं जास्त वेळ तापायला त्याला हेच मिळालं नाही ना.
हां. ऊसाच्या पाचटीचं नियोजन तुम्ही काय केलं?
पासष्ट हाय असंच नांगरट केली होती, खोडकी पासष्ट तसंच.
म्हणजे म्हणजे रोटरलेलं डायरेक्ट का डायरेक्ट नांगरलेलं?
ना काय केलं, पहिल्यांदा रोटर मारला, परत नांगरट, नांगरट नंतर रोटर.
हां हां. म्हणजे ते कसं असतं तुमची बियाणं निवडताना ह्या बियाण्याची जात कुठली निवडली आहे तुम्ही?
हे आपले सातारे.
सातारे.
हां.
तर बियाणं तुम्ही बियाणं विकत घेतलं होतं का आपलं घरचंच होतं?
नाही, आपलं घरचं, मी बाहेरचं विकतच घेत नाही बियाणं.
हां, घरचं होतं. मग तुम्ही किती ठेवलेलं होतं?
बियाणं मी 6 गाड्या ठेवलं, 6 200, साधारण 3 टन 200 किलो.
गाडी म्हणजे त्याचं नियोजन म्हणजे तुम्ही शेतामधून ते लागण्यासाठी आलं काढत असताना त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं? घरी नेऊन कसं ठेवलं, काय पद्धती?
घरी येऊन असं डेपो तयार हे केला आणि त्याच्यावर आपलं ह्याचं बारदान टाकलं, असं अशी उरळ लावून.
मग तुम्ही आज बियाणं ढेपत असताना म्हणजे त्यामध्ये तुम्ही काय काय टाकलेलं त्यामध्ये?
काय नाही, खाली फक्त BH powder टाकली ती तळात, बारदान असा हातरून त्याच्यावर BH powder.
हां. आणि हां, बियाणं काढल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही लागण केलेली ती?
बियाणं साधारण मार्चमध्ये काढलं आणि मेच्या 9 तारखेला आम्ही लागण केली.
हां. मग त्या बियाणे ज्यावेळेस लागण करायची त्या टायमाला त्यात काय म्हणजे घट काय झाली का त्या बियाण्यात?
नाही काय तसं, म्हणजे साधं थोडं सुकलं, एवढं सुकलेलं बी वाटलं नाही.
नाही, म्हणजे आता तुम्ही 3 टन ठेवलेलं म्हणताय, त्यामध्ये अशी घट बा म्हणून 100 किलो, 200 किलो किंवा हां.
तसे होणार की 200-400 किलो गट होती.
मग त्या तुम्ही लागण 8 मेला करली म्हणताय, 9 मेला.
9 मेला
तर लागण म्हणजे लागण करताना तुम्ही बेड किती फुटाचं कसं सोडलेलं आहे?
बेड 4.5 फुटाचा पूर्व पश्चिम बेड सोडलं.
हां हां, पूर्व पश्चिम आता आपल्याला दिसतंय, पूर्व पश्चिम रान आहे आणि आलं ही उत्कृष्ट पद्धती आहे.
हां,
पण ह्या बेडवर तुम्ही कंपोस्ट खत म्हणजे कंपोस्ट खत बेडवर पण मिसाळ म्हणताय, बेसल डोस, बेसल डोस मग बेसल डोसामध्ये आता हीच जवळजवळ किती रान आहे तुमचं?
हां, बेडवर बेसल डोस बरोबर कंपोस्ट बी. 74 गुंठ.
74 गुंठे. ह्या 74 गुंठ्यामध्ये बेसल डोस कितीचा टाकला तुम्ही?
एक साधारण 6-7 सुपला 7 पोती.
नाही, क्वांटिटी तुमची झाली तेवढी, पण ह्याला जी अमाऊंट होती ती किती लागली या 74?
हां, अमाऊंट पहिल्या डोसला ना साधारण 25-26 हजार रुपये.
हा, पहिल्या डोस 26,000ची कंपोस्ट म्हणजे आपले बेसल डोस टाकला.
बेसल डोस.
आणि कंपोस्टची मात्रा तुम्ही भरपूर घेतली ना यात, म्हणजे ते करत असताना बेसल डोस आधी तुम्ही बेडवर बेसल डोस मिसळून घेतल्यानंतर लागण केली का आधी लागण केली आणि मग बेसल डोस टाकला?
हो हो, कंपोस्ट. नाही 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 नाही, बेसल डोस टाकून लागण केली.
पण अशी किती इंचावर आहे तुमची लागण?
साधारण 6-7 इंचावर.
6-7 इंचावर आहे, म्हणजे जवळजवळ 6-7 इंचावर लागण. मग ते लागण तुम्ही केल्यानंतर पाणी कसं सोडलं काय?
पाणी त्यावेळेला पाणी कमी होतं, म्हणजे असं कोरडीचं लागण केली होती मी.
हां हां हां.
ती पाऊस पडल्यामुळं ती जुळत गेलं परत.
समजा त्या टायमाला जर पाऊस पडला नसता तर तुमचं नियोजन काय होतं?
तीन विहिरीचं सांगून एका प्लॉटसाठी आम्ही
हां हां
हां,
नियोजन केलेलं की तेवढाच प्लॉट झोपायचा, ते आपण लागण केलेलं आहे.
हां हां, बरोबर. पाऊस बीस पडला, 9 मेला तुम्ही लागण केले, तर पहिलं आळवणी कितव्या दिवशी केलं?
पहिला आळवणी पूर्ण प्लॉट सगळा उगवल्यानंतर मग
हां, म्हणजे किती दिवसात प्लॉट उगवतोय?
प्लॉट पहिल्यांदा प्लॉट उगवायला जवळजवळ 30-35 दिवसाच्या पुढंच उगवतो प्लॉट.
हां, म्हणजे तुमची आळवणी
40-45 दिवसानंतर.
हां, मग ते पहिलं तण येतं, जी पाऊस पडल्यानंतर तुमचं जे तण आलं तर त्याला काय तुम्ही ग्लायसिल, हा म्हणजे पूर्ण बीज प्रक्रिया म्हणजे उगवून यायच्या आधी तुम्ही ग्लायसिल फवारलं, मग त्या ग्लायसिल फवारल्यानंतर तण मेलं, परत तुमचं बांगलन कधी झालं काय?
पहिलं हां ग्लायसिल फवारलं होतं उगवायच्या अगोदर. हां, परत एक महिन्यानंतर बांधण केलं हो, प्लॉट उगवल्यानंतर.
म्हणजे पूर्ण प्लॉट तुमचा 40 दिवसांना पूर्ण उगवून आला, मग त्यात परत तुम्ही भर किती दिवसांना लावली त्याला?
साधारण 40, 65, एक 65-70 दिवसाला.
65 दिवशी भर लावली पहिली भर.
बरं बरं.
त्यात बेसल डोस काय काय टाकला?
हो, त्यात 15-15चे एक 7 पोती, निंबोळी पेढ एक 7 पोती आणि हे किट आपलं हां
हां हां, तयार ते भर केले. परत फवारणी म्हणजे पानावर प्रामुख्याने आल्यावर कुठलं कुठलं रोग असते ते?
बुरशीनाशकच येतं.
नाही, रोग कुठला असते?
बुरशीनाशकच म्हणजे करप्या रोगाचं जास्त प्रमाण होतं.
करपा, म्हणजे शक्यतो करपाच ह्याच्यावर बऱ्यापैकी येतो.
हां, आणि कीटकनाशक.
मग त्याचं नियोजन तुम्ही फवारणी किती दिवसाला असते तुमची
हां, महिन्यातून दोनच फवारणी घेतो.
महिन्यात? म्हणजे रोग असो अगर नसो तुमची फवारणी होणार.
हां, दोन फवारणी घ्यायची.
म्हणजे ह्या आलं पिकात असा म्हणजे एकदम भयानक रोग कुठला असते?
ह्याच्यात भयानक हे भयानक आणि मूळ ह्यो कंद कुजायचा.
कंदकुजायचा. त्याचं माझा तुमचा प्लॉट बघितला की कुठेही कंदकुज वाटत नाही, त्यासाठी तुम्ही वेगळं काय?
वेगळं काय नाही, फक्त नवीन रान जर असेल तर त्यात शक्यतो म्हणजे कंदकूज कमी प्रमाणात राहते.
हां, बरोबर. तर महिन्यात नक्की म्हणजे तुम्ही पाण्याचं नियोजन कसं असतंय तुमचं?
पाणी माझं रोजच्या रोज मी एक ती म्हणजे आता हे 74 गुंठ्याचा प्लॉट आहे, पूर्ण एक दिवस सुटतो रोजच्या रोज फुल पाणी.
हां. बाकी काय म्हणजे ह्यातलं काय सांगाल, म्हणजे नवीन शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही आल्या पिकाचं, म्हणजे त्याने?
नवीन शेतकऱ्यांनी शक्यतो रानाची निवड चांगल्या प्रकारे करावी, ज्यात आलं पहिलं लागलेलं नसेल अशी निवड करावी.
हां.
नांगरट उभी आडवी दोन वेळा करावी.
तर आपण नाथाजी पवार यांचे चिरंजीव गौरव पवार यांच्याकडून ह्या आले पिकाचं म्हणजे जाणून घेऊ. काय सांगाल या आले पिकाबद्दल वेगळं पण, म्हणजे तुम्ही कसं कसं नियोजन करताय काय?
सुरुवातीला आम्ही आमचं हे तिसरं वर्ष आहे प्रामुख्यानं आलं पीक घेण्या बाबतीतलं.
हां.
तर पहिल्या दोन प्लॉटमध्ये आम्हाला बरंच काही शिकण्यात मिळालं की खताचं नियोजन कसं केलं पाहिजे, लागण कुठल्या वेळेस झाली पाहिजे, भले बांगल्याने असू द्या, फवारणी असू द्या, यातून एक काटेकोर नियोजन आमच्या तिसऱ्या प्लॉटमध्ये आम्हाला करता आलं आणि त्याचं आम्हाला ते काय म्हणतो बेनिफिट या प्लॉटमध्ये दिसून येतोय. आणि मॅक्झिमम आम्ही ऑर्गॅनिक सिटी कंपोस्ट म्हणजे आमच्या माझ्या कंपनीचं अँटनी लारा इन्व्हायरन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचं खत आम्ही मॅक्झिमम 50% खत आम्ही तेच वापरलेलं आहे. त्याचा एक रिझल्ट असा झाला की गार राहिलं रान, जास्त म्हणजे कंदकुशचा प्रभाव अजिबात म्हणजे 0% आहे, कुठंच लागलेलं नाही आलं. आणि जे उत्पन्न आहे, उत्पन्नामध्ये पण भरपूर प्रमाणात आम्हाला हे दिसते, इम्प्रूव्हमेंट दिसते की आम्हाला हे जवळजवळ एवढ्या प्लॉटमध्ये 100 गाड्यांचा उत्पन्न अपेक्षित आहे. आणि याचं श्रेय जाते प्रामुख्यानं आमच्या सिटी कंपोजच्या खताला आणि ह्यांनी पप्पांच्या नियोजनाला. ॲक्च्युली त्यांनी पहिल्या दिवसापासून एक शेड्यूलप्रमाणे त्या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. फवारणी असू द्या, खतं, पाणी याचं एक वेळेत नियोजन केल्यामुळं आणि सगळ्याच गोष्टींचं एकदम काय म्हणतो त्याला योग्य वेळी सगळं नियोजन केल्यामुळे अल्टिमेट आम्हाला ह्याचं प्लॉटचं म्हणजे आत्तापर्यंत प्लॉट कुठंच हे कमी पडलेलं नाही आहे आणि अपेक्षित उत्पन्न पण आम्हाला चांगलं मिळेल अशी अपेक्षा आहे.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की आता ह्या प्लॉटला किती दिवस झालेत?
आता बाकी 9 मे पासून हे करा ना, कारण उगवणीलाच 35 ते 40 दिवस जातात आल्याला.
म्हणजे आता हे तुमचं खांदायचं नियोजन कधी आहे काय?
खांदायचं शक्यतो म्हणजे कसं आहे, ह्या वर्षी दराचं बघून नाही तर आम्ही दीड ह्याला ठेवणार आहे खोडव्याला.
कोडव्याला.
दर जर बऱ्यापैकी मिळाला बियाण्याला, दर जर रेट चांगले राहिले तरच आम्ही बियाण्यासाठी देणार, नाही तर.
हां हां. तर तुम्ही आलं करताय असं तुम्हाला आल्यात किती उत्पन्न झालंय, म्हणजे मागल्या वर्षी, त्याच्या मागल्या वर्षी, पहिल्या वर्षी किती उत्पन्न झालं, दुसऱ्या वर्षी किती झालं?
आल्यातनं बरं का, पहिल्या वर्षी मी 7,000 रुपये नावाला घातलं तर माझे म्हणजे मी घातलेलं कर्ज निघून मला तेवढंच पैसे मिळाले.
हां.
आणि दुसऱ्या वर्षी मला 10,000 मी आलं घातलं, एक एकरामध्ये 3.75 लाख रुपये मिळाले.
आणि हां हां.
आणि तिसऱ्या वर्षी मला 40 गुंठ्यात 23 आणि 4 21 25 लाख रुपये मिळाला.
आता तुमची काय अपेक्षा आहे या आले पिकातनं?
साधारण 50 एक लाख मिळावा होता ही अपेक्षा.
हां, तुम्ही आता जे शेतकरी वर्ग, युवा शेतकरी जो आपल्या शेतीकडे आकडे जाणार आहे त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे, म्हणजे असं हे पीक लय फायदेशीर आहे आलं पीक हे, आणि शेतकऱ्याला ह्या पिकाशिवाय पर्याय नाही. आणि ह्या पिकातनं म्हणजे त्याचा उद्धारच होऊन जातो.
काय होतं आता काय म्हण आहे की आलं पीक म्हटलं की लय पाण्याचं पीक, त्याला पाणी लागतं.
काय नाही काय नाही, त्याचं नुसतं हे केलं आहे. आता ऊसासाठी सुद्धा भरपूर खर्च करावा लागतो आपल्याला. ते बी त्याची तक्रार एवढी ऊसाची आहे, जाताना व्यवस्थित जात नाही त्याचं, म्हणजे इतक्या वर्षी 12-14 महिने सांभाळून सुद्धा व्यवस्थित त्याची तोड मिळत नाही, तोडीला त्रास, लोकांना पैसे देऊन तोडायला लागतोय ऊस. म्हणजे सगळ्याच बाबतीत त्याचं हे आहे. त्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्यानं थोडं तरी आलं त्याच्या घरी असावं ही माझ्या.
आता सर्व झालं, जर हा प्लॉट हार्वेस्टिंग करायचं झालं तर व्यापारी कसा तुम्ही बघितला जातोय? व्यापारी काय करताय तुम्ही, म्हणजे नियोजन घालवण्याचं?
व्यापारी आपला इथं पिसाळीतला हे आहे ना आपला दीपक शेठ, त्यांचे चिरंजीव व्यापारी आहेत.
हां,
त्यांनाच आम्ही आपलं ते पहिल्यापासून आमचं संबंध जवळच असल्यामुळं त्याचं माझं संबंध अतिशय म्हणजे आजोबापासून जवळच असल्यामुळं त्यांनाच आम्ही हे करतो.
म्हणजे म्हणजे हां, म्हणजे ह्याचं बिलाचं कसं असते काय?
बिल काय ते आपलं प्लॉट पूर्ण झाला की आपल्या खात्यावर लगेच बिल जमा करतो.
हां, म्हणजे असं की असं कोणाच्या मागं लागावं लागत नाही की माझं आमचं आलं न्या किंवा असं असं काय नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही, नाही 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 नाही, अजिबात नाही.
म्हणजे स्वतः व्यापारी आपल्या बांधावर येऊन आपलं म्हणजे हे करून जातं.
व्यापारी येऊन हो काढून व्यवस्थित आणखीन व्यवस्थित सगळं करून घेऊन जाते आणि पैशाची बी तक्रार नाही.
तर धन्यवाद. तर धन्यवाद. आपल्याला या आले पिकाची इत्थंभूत माहिती दिल्याबद्दल नाथाजी पवार पारगाव यांचं आपल्या DMP prime YouTube चॅनलतर्फे आभार. धन्यवाद.